हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना, मजेत ना? असायलाच पाहिजे. चला तर मग आज आपण आजीशी गप्पा मारणार आहोत. आजी गावाला गेलती जास्त दिवस. बघा आजी, तुमची खूप आठवण आली आम्हाला मैत्रिणींना आमच्या.
हं, हां.
आणि तुमचा व्हिडिओ पण खूप व्हायरल गेला आहे, मैत्रिणींना आवडला आहे खूप व्हिडिओ. आणि प्रत्येक व्हिडिओपेक्षा तुमच्या व्हिडिओला भरपूर व्ह्यू आलेत.
बरं.
आजी, कुठं गेलता हो तुम्ही?
हं.
आम्ही तुम्हाला खूप मिस केलं आमच्या बायकांनी.
आम्ही पोरीच्या गावाला गेलते.
गावाला गेलता हो. आमची आठवण वगैरे आली का नाही तुम्हाला?
हं. मग काय होते.
हं, हं, हं. बरं बरं बरं. तुम्ही कशाची, आज सोमवार आहे श्रावण महिन्यातला दुसरा, तुम्ही माहिती कशाची सांगणार आहोत आम्हाला सांगा बरं मैत्रिणी.
हं. लिंगेश्वराचे.
लिंगेश्वराची.
हां. सून गोपिका गवळ्याची भावे ओवाळती देवाले तिच्या भक्ती. मोठं खटलं होतं त्यांच्या घरातलं, दीर जावा सगळे होती. मग तिनं स्वयंपाक आधी करायची, गवळ्याची सून आधी स्वयंपाक करायची. आणि मग आधी एक बारकुसा दामटा करायची, भाजी करायची, कंबळात खवायची आणि पुन्हा देवाला जायची. सगळी माणसं झोपल्यानंतर देवाला जाणार.
हं, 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 हं.
आणि तिला मग एकी दिवशी जाऊ देना ती. नाही म्हणले दीर सासू सासरा जायचं नाही म्हणली. पण का जायचं नाही? तिनं विचारलंच नाही. अशी वारं सुटलं तशी गेली देवळात सवाळ्याला, पुळूजवरनं सवाळ्याला गेली. मग तिनं दरवाजा देव उघडच ना तथं, लिंगेश्वर दरवाजाच उघडना. का देवा उघडना तुम्ही दरवाजा? तर तुझ्या मागं या मालय, मी काय दरवाजा उघडत नाही, तुला काय मागायची माग. म्हणजे दरवाजा उघडला बरं, नाही तर मी इथं प्राण सोडीन म्हणली. आणि तशी म्हणल्यावर मला तुला मागणी माग. मग मागणी माग म्हणल्यावर म्हणली मला भक्ती पाहिजे, म्हणजे सेवा पाहिजे. आणि बरं जा म्हणलं, दिली भक्ती म्हणलं. दिली म्हणल्यावर तिनं महागा अजून सासू सासरा दीर ऐकत हिला काय देव बोलतो ते. आणि म्हणला 11 दिवस गायचं शेण साठव आणि शेण साठवून त्याला 11 दिवसाने मग दीर सासरा नवरा म्हणली, मग घरातली लई माणसं म्हणली उगं शेण साठवलं, उगं शेण साठवलं. मग ते घरातली माणसं म्हणली तिच्या शेणाला कोणी पण धक्का लावू नका, तिचं तिनं काय करायचं ती करू. मग त्यांनी 11 दिवस झाल्यानंतर दही दूध त्याच्यावर टाकलं, गवतर टाकलं, इबी चाष्टगण बुक्का सगळं टाकून तिनं नवऱ्याला उकरायला लावलं. उकरायला आलं तर त्या देवाच्या डोक्याला कुजळ लागली. हां, मग सोन गोपिका गवळ्याची भावे ओवळती देवाले तिच्या भक्ती.
छान छान आजी, मस्त वाटलं तुमचा हा व्हिडिओ ऐकून आजी, धन्यवाद. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका.
हां, रामकृष्ण.